नमस्कार मित्र हो, मी doctor Sainath Powar Om Sai allergy asthma speciality क्लिनिकतर्फे आपले स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आज आपण अस्थमा वर्सेस सीओपीडी म्हणजेच अस्थमा व सीओपीडी यातला फरक काय हे पाहणार आहोत. मित्र हो, अस्थमा व सीओपीडी हे आजकालच्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचे आजार आहेत. वाढते शहरीकरण, बदलती जीवनशैली, बदलत्या खाण्याच्या सवयी, वाढणारं प्रदूषण या सर्व कारणामुळे अस्थमा व सीओपीडी हे आजार वाढत चाललेले आहेत. तर मित्र हो, ज्यावेळी एखाद्या मोठ्या माणसाला दम लागतो त्यावेळी त्याला सर्वजण दमा आहे असं म्हणतात किंवा तो माणूस म्हणतो मला दमा आहे. परंतु मोठ्या माणसाला ज्यावेळी दम लागतो त्यावेळी त्यामध्ये दोन प्रकारचे आजार असतात. त्यातला एका आजाराला आपण अस्थमा असं म्हणतो आणि दुसऱ्या आजाराला सीओपीडी असं म्हणतो. पेशंटला अस्थमा आहे की सीओपीडी आहे हे ठरवणे फार महत्त्वाचे असते, कारण या दोन्हीची ट्रीटमेंट थोडी वेगवेगळी असते. त्याचप्रमाणे दोन्ही आजारांमध्ये ट्रीटमेंटला मिळणारा रिस्पॉन्स हा सुद्धा थोडा वेगवेगळा असतो. त्यामुळे अस्थमा आणि सीओपीडी यामधला फरक करणे खूप गरजेचं आहे. परंतु कधीकधी अस्थमा आणि सीओपीडी यातला फरक करणं हे कधीकधी सोपं नसतं. आता आपण अस्थमा आणि सीओपीडी यामध्ये फरक कसा करायचा हे पाहूया. तर अस्थमा हा अनुवंशिकता असलेल्या पेशंटला किंवा ॲलर्जी असलेल्या पेशंटला श्वासनलिकेला सूज आल्यामुळे होत असतो. यामध्ये पेशंटला खोकला येणे, दम लागणे, छातीत शिट्टीसारखा आवाज येणे म्हणजे सुईसुई आवाज येणे ही लक्षणं दिसतात. सीओपीडी या आजारामध्ये बरेच वर्ष धूर किंवा तत्सम पदार्थ श्वासनलिका व फुफ्फुसात जात राहिल्यामुळे श्वासनलिकेला जे डॅमेज होतं आणि त्यामुळे श्वासनलिकेला सूज येते किंवा श्वासनलिका आकुंचन होते आणि त्यामुळे दम लागतो. तर सीओपीडी म्हणजे काय? तर सीओपीडीलाच क्रॉनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह पल्मोनरी डिसीज असं म्हटलं जातं. सीओपीडी या आजाराचे महत्त्वाचं कारण काय आहे? तर पुरुषांमध्ये जेणेकरून हा आजार सिगरेट किंवा बीडी जर बरेच वर्ष ओढली तर त्यामुळे होतो. आणि स्त्रियांमध्ये हा आजार कसा होतो? तर बेसिकली ज्या स्त्रियांनी बरेच वर्ष चुलीचा वापर केलेला आहे तर त्यांच्या श्वासनलिकेत आणि फुफ्फुसात त्या चुलीचा धूर गेल्यामुळं हा सीओपीडीचा आजार होऊ शकतो. काही वेळा लोकांना कामाच्या ठिकाणी काहीतरी धूर धूर किंवा तत्सम वायूचे जर एक्सपोजर झालं तर त्यामुळे सुद्धा सीओपीडीचा आजार होऊ शकतो. तर आता अस्थमा आणि सीओपीडी यामधला आपण फरक बघताना काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. तर लहान मुले आणि तरुण यांना जर दम लागत असेल तर त्यांना तो अस्थमा असणार आहे, कारण सीओपीडी हा आजार वयाच्या चाळीस वर्षाच्या खाली सर्वसाधारणपणे दिसत नाही. त्यामुळं चाळीस वर्षाच्या वरच्या पेशंटला ज्यावेळी एखाद्याला दम लागतोय त्यावेळी आपल्याला अस्थमा आहे की सीओपीडी आहे याबद्दल विचार करायचा आहे. पण शक्यतो चाळीस वर्षाच्या खालच्या ज्यावेळी पेशंटला दम लागत असेल तर त्यावेळी त्याला दमा असण्याची शक्यताच जास्त आहे. म्हणजे चाळीस वर्षाच्या खालच्या पेशंटला दम लागला म्हणजे तो अस्थमा आहे असं नाही, त्याचे जे काही इतर गोष्टी बघायच्या असतात म्हणजे इतर काही प्रॉब्लेम नाही आहेत हे कन्फर्म झाल्यानंतर आपण त्याचं दमा असं डायग्नोसिस करणार आहे. परंतु सर्वसाधारणपणे चाळीस वर्षाच्या खाली सीओपीडीचं डायग्नोसिस आपण करत नाही, कारण सीओपीडी हा बरेच वर्ष फुफ्फुसाला म्हणजे धूर किंवा तत्सम पदार्थाचं एक्सपोजर झाल्यामुळे होत असतो, त्यामुळं तो त्याची लक्षणं दिसायला इतका वेळ जनरली लागतो. आता आपण ज्यावेळी अस्थमाबद्दल बोलतोय त्यावेळी अस्थमामध्ये अनुवंशिकता, ॲलर्जी या गोष्टी ज्यांना आहेत या पेशंटला श्वासनलिकेला सूज येते आणि त्यामुळे त्याला खोकला येणे, दम लागणे, छाती चिट्टीसारखा आवाज येणे ही सगळी लक्षणं दिसतात. आता अस्थमामध्ये काय होतं की जी लक्षणं असतात म्हणजे जो त्रास आहे तो एकदम व्हेरी होत असतो. व्हेरी म्हणजे चेंज होत असतो, म्हणजे कमी एखाद्या वेळी तो कमी असतो, एखाद्या वेळी तो जास्त असतो. म्हणजे एखाद्या वेळी त्याला भरपूर त्रास होईल आणि काही दिवसानंतर तो पेशंट एकदम नॉर्मल आहे की त्याला अजिबात काही त्रास नाही असं होऊ शकतो. त्यामुळे फ्लक्च्युएशन्स आहेत ही बऱ्यापैकी असतात. तर अस्थमाच्या पेशंटमध्ये मेनली काय होतं की धूळ, धूर, वातावरणातला बदल, थंड हवा, त्यानंतर मानसिक तणाव, एखादं टेन्शन, या सर्व गोष्टींमुळं अस्थमाचा आजार हा थोडासा वाढू शकतो किंवा अस्थमाचा आपण अटॅक जो म्हणतो तो त्याच्याला येऊ शकतो. अस्थमामध्ये जी श्वासनलिकेला सूज असते ती जी आहे ती रिव्हर्सिबल असते. रिव्हर्सिबल म्हणजे काय, तर श्वासनलिका आणि फुफ्फुस यामध्ये जे औषध दिलं जातं त्याने ती श्वासनलिका बऱ्यापैकी ओपन होते आणि त्यामुळे ती धाप आणि दम कमी होऊ शकतो. परंतु जर आपण सीओपीडीच्या पेशंटमध्ये जर बघितलं तर ती श्वासनलिकेला जे डॅमेज असतं ते इरिव्हर्सिबल असतं. इरिव्हर्सिबल म्हणजे ते जे आकुंचन आहे किंवा ती जी सूज आहे किंवा ते जे इन्फ्लमेशन आहे ते पूर्ण बरं होत नाहीये. त्याचा आपण त्रास कमी करू शकतो पेशंटचा, पण ती जी श्वासनलिका ओपन होण्याचं प्रमाण असतं ते फार कमी असतं. तर मगाशी आपण बघितल्याप्रमाणे सीओपीडीमध्ये बरेच वर्ष धूर किंवा तत्सम पदार्थ श्वासनलिकेत गेल्यामुळं श्वासनलिकेला डॅमेज होतं आणि त्यामुळं श्वासनलिका आकुंचन होऊन त्यामुळे दम लागतो. तर सीओपीडीचं मेनली कारण हे सिगारेट आणि बिडी बरेच वर्ष ओढणं हे आहे. आणि मगाशी आपण बघितल्याप्रमाणे स्त्रियांमध्ये सुद्धा बरेच वर्ष चुलीचा वापर केल्यामुळे हा आजार होतो. त्यामुळं जनरली आपण चुलीचा वापर करू नका असं सांगतो, कारण चुलीचा वापर बरेच दिवस झाल्यानंतर त्यांना उतरत्या वयामध्ये सीओपीडीचा आजार होऊ शकतो. चुलीचा वापर जनरली मेनली ग्रामीण भागामध्ये केला जातो आणि थोडंसं पैसे वाचवण्यासाठी सुद्धा चुलीचा वापर केला जातो, परंतु त्यामुळे जे डॅमेज होते फुफ्फुसाला त्यासाठी आपल्याला नंतर जो त्रास होणार आहे तो फार मोठा असतो. सीओपीडीमध्ये प्रामुख्याने दम लागणे व खोक बडका पडणे ह्या दोन गोष्टी जास्त प्रमाणात होतात. त्याचबरोबर सीओपीडीचा जो दम लागतो तो दम लागण्याचं जे प्रमाण आहे ते कायम असतं, म्हणजे थोडं प्लस मायनस होतं, म्हणजे एखाद्या वेळी थोडी कमी धाप लागेल, एखाद्या वेळी जास्त धाप लागेल. ज्यावेळी कमी धाप लागते त्याला आपण गुड डेज असं म्हणतो, म्हणजे त्यावेळी त्यांना त्रास कमी आहे, आणि ज्यावेळी जास्त त्रास होतो त्याला आपण बॅड डेज असं म्हणतो. तर सीओपीडीमध्ये असे गुड डेज आणि बॅड डेज असतात, पण पूर्ण त्रास नाही अशी सिच्युएशन सीओपीडीमध्ये फार कमी दिसते. त्याचप्रमाणे सीओपीडीमध्ये अनुवांशिकता व अलर्जी हे दोन भाग दिसत नाहीत. अस्थमा, सीओपीडी याशिवाय अजून एक अजून एक एंटिटी असते किंवा ज्याच्यामध्ये अस्थमा आणि सीओपीडी या दोघांचेही थोडे थोडे प्रॉब्लेम दिसतात, म्हणजे त्याची काही लक्षणं ही अस्थमाची असतात आणि काही लक्षणं ही सीओपीडीची असतात. तर त्याला आपण अस्थमा सीओपीडी ओव्हरलॅप असं म्हणतात, म्हणजे त्याचा short form A C O असा होतो, म्हणजे ज्याच्यामध्ये दोन्ही लक्षणं आहेत तर त्याला आपण अस्थमा सीओपीडी ओव्हरलॅप असं म्हणू शकतो. आणि एखाद्या अस्थमाच्या पेशंटला जर बरेच वर्ष अस्थमा राहिला आणि त्याचे जर व्यवस्थित उपचार झालेले नसतील तर हळूहळू त्याचं रूपांतर सीओपीडीमध्ये होऊ शकतं. म्हणजे काय होतं की अस्थमामध्ये जी रिव्हर्सिबिलिटी आहे, म्हणजे श्वासनलिका ओपन जी व्हायची कॅपॅसिटी असते औषधांमुळे, ती हळूहळू जसं जसं वय वाढत जातं आणि जसं सारखे अस्थमाचा त्रास होत राहतो त्यानुसार ती कमी होत जाते, आणि ज्यावेळी ती श्वासनलिका औषधांना रिस्पॉन्स करत नाही त्यावेळी तो पेशंट सीओपीडीमध्ये गेला असं आपण म्हणतो. आता सीओपीडीमध्ये ज्यावेळी फुफ्फुसाला डॅमेज झालेलं असतं ते खूप पूर्वी झालेलं असतं, त्यामुळे ते झालेलं डॅमेज आपल्याला बरं करता येत नाही आहे. परंतु सीओपीडीमध्ये आपण जर योग्य काळजी घेतली, पुढे जाऊन श्वासनलिका आणि फुफ्फुसाला जी इजा होणार आहे ती आपण थांबवू शकतो आणि त्यांचा त्रास आपण कमी करू शकतो. झालेलं डॅमेज हे आपल्याला रिपेअर करता येत नाही. त्यामुळे सीओपीडीच्या पेशंटला त्यांचं लाईफ थोडं कम्फर्टेबल बनवण्यास आपल्याला नक्कीच मदत करायची असते. पण हा आजार पूर्णपणे बरा होईल का, तर ती शक्यता नाही. म्हणजे सीओपीडीमध्ये सीओपीडी हा आजार पूर्ण बरा होऊ शकत नाही, त्याचा त्रास मात्र कमी करू शकतो आपण. तर आता आपण अस्थमा आणि सीओपीडी याच्यामधला फरक पॉईंट वाईज बघूया. तर आता मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे जर एखाद्या पेशंटचं वय वीस वर्षाच्या खाली असेल तर तो अस्थमाच असणार आहे, त्याला सीओपीडीचा काही प्रश्न येत नाही आहे. आणि सीओपीडीचा सीओपीडीमध्ये जनरली सीओपीडी आजार हा चाळीस वर्षाच्या वरच्या लोकांना दिसतो. पण वीस ते चाळीस वर्षामध्ये सुद्धा जास्तीत जास्त प्रमाणात आपण अस्थमाचाच विचार करणार आहोत. त्याबरोबर ज्यावेळी आपण लक्षणांबद्दल बोलतोय तर मगाशी आपण म्हटल्याप्रमाणे अस्थमाची लक्षणं ही थोडीशी चेंज होत राहतात. एखाद्या वेळी त्याला खूप त्रास असेल आणि एखाद्या वेळी तो चांगला राहील. त्याचप्रमाणे अस्थमाची लक्षणं ही मेनली रात्री किंवा अर्ली मॉर्निंग म्हणजे सकाळी पहाटे ही जास्त दिसतात. परंतु सीओपीडीचा असं नसतं, सीओपीडीचा दिवसा रात्री असा फरक नसतो. मेनली सीओपीडीचा जो त्रास असतो तो त्यांनी एक्झर्शन केल्यानंतर, म्हणजे एखादं काम केलं किंवा चाललं किंवा ह्या गोष्टीनंतर तो त्रास वाढतो आणि त्यांना थोडेसे गुड डेज आणि बॅड डेज असतात, म्हणजे एखाद्या वेळी त्रास कमी आणि एखाद्या वेळी जास्त, पण पूर्ण त्रास गेला अशी सिच्युएशन सीओपीडीमध्ये दिसत नाही. त्याचप्रमाणे सीओपीडीमध्ये मेनली जी लक्षणं आहेत ती खोकला आणि बडका पडणे आणि दम लागणे. त्याचप्रमाणे अस्थमामध्ये एक्झरसाइज, इमोशन्स म्हणजे एखाद्या टेन्शनमुळं किंवा धुळीमुळं किंवा वेगवेगळ्या ॲलर्जनच्या एक्सपोजरमुळं त्याचा त्रास वाढतो, परंतु सीओपीडीमध्ये असं फारसं दिसत नाही. हां, धुरामुळे थोडा सीओपीडीचा त्रास वाढू शकतो, पण जस्ट ॲलर्जनच्या एक्सपोजरमुळे तो त्रास वाढतो असं होत नाही. अस्थमा आणि सीओपीडीमध्ये लक्षणावरून आपण डिफरन्शिएट करणारच आहे, पण याचं कन्फर्मेशन आपण कसं करू शकतो, तर त्यासाठी आपण पल्मोनरी फंक्शन टेस्ट करू शकतो. आता पल्मोनरी फंक्शन टेस्टमध्ये महत्त्वाची जी टेस्ट आहे त्याला आपण स्पायरोमेट्री असं म्हणतो. स्पायरोमेट्री ज्यावेळी आपण करतोय त्यावेळी आपण पेशंटच्या फुफ्फुसाची कॅपॅसिटी किती आहे ते बघतो, त्याच्या श्वासनलिकेला सूज किती आहे ते बघतो, त्याचप्रमाणे त्या सूजला रिव्हर्सिबिलिटी म्हणजे औषध दिल्यानंतर ती श्वासनलिका किती ओपन झाली हे बघू शकतो. तर जनरली अस्थमाच्या पेशंटला रिव्हर्सिबिलिटी ही चांगली असते, म्हणजे आपण असं म्हणतो की बारा टक्क्यापेक्षा जास्त रिव्हर्सिबल असेल, म्हणजे आपण स्पायरोमेट्री करताना आपण कसं करतो की आपण सुरुवातीला स्पायरोमेट्री करतो, त्यानंतर त्यांना ब्रॉन्कोडायलेटर म्हणून औषधं फुफ्फुसामध्ये देतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा स्पायरोमेट्री करतो. तर औषध देण्याच्या आधी आणि नंतर ह्याच्यामधला फरक जर बारा पर्सेंटपेक्षा जास्त असेल तर आपण त्याला अस्थमा असं म्हणतो, आणि तो जर फरक दिसत नसेल तर त्यांना सीओपीडीची शक्यता जास्त आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे अस्थमा या आजारामध्ये फॅमिली हिस्ट्री असते, म्हणजे अस्थमा हा जेनेटिक बेसिसवर जाणारा आजार असतो. म्हणजे तुमचे जे रक्तातील नातेवाईक आहेत, म्हणजे आई वडील, भाऊ बहीण, त्यानंतर आई वडिलांचे भाऊ बहीण, आजी आजोबा त्यांचे भाऊ बहीण, यांच्यामध्ये कुठेतरी जर अस्थमा किंवा अलर्जी काही काही प्रॉब्लेम असतील तर अनुवंशिकतेने ते पेशंटला ट्रान्समिट होत असतात. परंतु सीओपीडीमध्ये अनुवंशिकता नसते, पण सीओपीडीमध्ये तुम्हाला धुराचा एक्सपोजर मात्र नक्कीच कुठे ना कुठे मिळणार आहे. त्याचप्रमाणे अस्थमाच्या पेशंटमध्ये जनरली इतर अलर्जिक आजार आपल्याला दिसतात, म्हणजे अलर्जीची सर्दी असेल किंवा अलर्जीमुळे होणारा एक्झेमा असतो, म्हणजे ड्रायनेस ऑफ स्किन म्हणतो आपण, किंवा अलर्जिक अर्टिकॅरिया म्हणतो आपण, किंवा फूड अलर्जी, यातलं काहीतरी अस्थमाच्या पेशंटला असू शकतं. परंतु सीओपीडीच्या पेशंटला असं कोणतंही अलर्जिक प्रॉब्लेम आपल्याला दिसत नाही. त्याचप्रमाणे जनरली अस्थमाच्या पेशंटला सीझन बदलल्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी त्रास होऊ शकतो, कारण पोलन्स जे पोलन्सचं प्रमाण त्यानुसार बदलत राहतं आणि त्यामुळे अस्थमाच्या पेशंटला सीझन चेंज झाल्यानंतर त्रास होऊ शकतो. परंतु सीओपीडीच्या पेशंटला हा त्रास हा म्हणजे हळूहळू प्रोग्रेसिव्हली वाढत जात असतो, असा सीझन किंवा या गोष्टींचा त्याला फारसा फरक पडत नाही. आणि अस्थमाच्या पेशंटला ज्यावेळी आपण ट्रीटमेंट करतोय त्यावेळी ती आपण अस्थमा हा बरा करण्याच्या दृष्टीने ट्रीटमेंट करत असतो. म्हणजे त्याच्या श्वासनलिकेची सूज आपल्याला पूर्ण कमी करण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो आणि अस्थमाला बरं होण्याचे चान्सेस खूप खूप जास्त असतात. परंतु सीओपीडी हा पर से श्वासनलिकेची जे डॅमेज आहे भरून येणार नाहीये, आपल्याला फक्त त्याला त्रास कमी करण्यासाठी ट्रीटमेंट देणं गरजेचं असतं. त्याचप्रमाणे अस्थमा आणि सीओपीडी मध्ये डिफरन्शिएट करण्यासाठी काही ॲडव्हान्स पल्मोनरी फंक्शन टेस्ट सुद्धा महत्त्वाच्या असतात, जे आपल्याला एक्झॅक्टली त्यांच्या अस्थमा आणि सीओपीडी मध्ये डिफरन्शिएट करण्यास मदत करू शकतात. जर आपण पुरुषांमध्ये सीओपीडी हा आजार बघितला तर त्यातल्या नव्वद टक्के लोकांना स्मोकिंगची हिस्ट्री आपल्याला मिळत असते. अस्थमाच्या पेशंटला स्मोकिंगनी त्रास होत नाही असं नाही. जर तुम्हाला अनुवंशिकता असेल, अस्थमा असेल आणि त्या लोकांनी जर स्मोकिंग केलं तर नक्कीच त्याचा अस्थमा हा वाढणार आहे, परंतु त्याचं कारण हे स्मोकिंग जनरली नसतं. तर आता जर आपण अस्थमाच्या ट्रीट अस्थमा आणि सीओपीडीच्या ट्रीटमेंटबद्दल बोलायचं म्हटलं तर अस्थमाची ट्रीटमेंटमध्ये आपण अस्थमा हा बऱ्यापैकी पूर्ण बऱ्या करण्याचा प्रयत्न करत असतो, ज्यामध्ये इनहेलर्स येतात. त्याच्यामध्ये इनहेलर्सचा सुद्धा आपला एम आहे की त्यांचा त्रास हा बऱ्यापैकी कंट्रोल करण्यासाठी आपण इनहेलर देत असतो. त्याचप्रमाणे जर हा अस्थमा अलर्जिक असेल तर आपण अलर्जी टेस्ट करून त्याचे कुठल्या अलर्जीमुळे त्यांना अस्थमा होतो हे फाइंड आउट करून त्या अलर्जीची ट्रीटमेंट म्हणजेच इम्युनोथेरपी करू शकतो आणि त्यामुळं अस्थमा आणि अलर्जी आपण मुळापासून बरी करण्यासाठी सुद्धा पूर्ण प्रयत्न करू शकतो. त्याचप्रमाणे हां, परंतु सीओपीडीमध्ये ट्रीटमेंट ही मेनली पॅलेटिव्ह असते. पॅलेटिव्ह म्हणजे तुमचा पेशंटचा त्रास कमी करण्यासाठी दिलेली ट्रीटमेंट, कारण सीओपीडी आजार हा बरा पूर्ण होणार नाहीये. त्यामुळं पेशंटला जी धाप लागते, जो खोकला येतोय, जो बडका येतोय, त्या त्या गोष्टी कमी करण्यासाठी आपण त्याला इनहेलर्स चालू करतो. इनहेलर्स दिल्यामुळं ती श्वासनलिका थोडीशी ओपन होते तात्पुरत्या प्रमाणात आणि पेशंटला लागणारा दम हा कमी होतो. त्याचप्रमाणे सीओपीडीच्या पेशंटला हा आजार प्रोग्रेसिव्ह असल्यामुळं तो प्रोग्रेशन होऊ नये यासाठी सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. जर ते सिगारेट किंवा बिडी ओढत असतील तर ते थांबवणं सुद्धा गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांना थोडंसं लंग्स म्हणजे आपल्या फुफ्फुसाला फायदा होईल असा एक्सरसाइज करणं सुद्धा फार गरजेचं असतं. तर अशा प्रकारे अस्थमा आणि सीओपीडीच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा फरक आहेत. त्याच्यामधली औषधं सुद्धा वेगवेगळी असतात आणि ज्यावेळी आपल्याला ओव्हरलॅप म्हणतो आपण, म्हणजे अस्थमा आणि सीओपीडी ओव्हरलॅप आहे, त्यावेळी आपल्याला दोन्हीमधली काही योग्य औषधं त्यांना वापरून त्यांना योग्य ते योग्य ती मदत आपल्याला करता येते. आता आपण सीओपीडीचे प्रिव्हेन्शन कसे करायचे हे पाहूया. सीओपीडी प्रिव्हेंट करण्यासाठी बेस्ट वे म्हणजे आपण स्मोकिंग क्विट करणं गरजेचं आहे. म्हणजे सिगरेट असेल किंवा विडी असेल ह्या गोष्टी स्मोक करणं क्विट करणं गरजेचं आहे. बेस्ट थिंग की आपण ते स्टार्टच नाही केलं पाहिजे, पण जे लोक ऑलरेडी स्मोक करत आहेत त्यांनी ते बंद करणं खूप गरजेचं आहे. कारण जर त्यांनी बरेच वर्ष स्मोकिंग करत राहिले ते तर त्यांना सीओपीडी हा आजार होणार आहे आणि सीओपीडी हा बऱ्यापैकी ट्रबलसम आजार असल्यामुळं डेफिनेटली त्याला टाळणं हे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे स्मोकिंगमुळे अस्थमामधलीही कॉम्प्लिकेशन वाढत असतात, त्यामुळे अस्थमा व सीओपीडी असणाऱ्या पेशंटनी स्मोकिंग हे टाळणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचप्रमाणे सीओपीडी प्रिव्हेन्शनसाठी इतर काही गोष्टी महत्त्वाच्या, ज्याच्यामध्ये सीओपीडी असणाऱ्या पेशंटला आपण काही वॅक्सिन्स देऊ शकतो जी श्वासनलिका किंवा फुफ्फुसाचे आजारांपासून बचाव करू शकेल. त्यामध्ये दोन प्रकारचे वॅक्सिन्स येतात, एक म्हणजे फ्लू वॅक्सिन आणि दुसरं म्हणजे निमोनिया वॅक्सिन. फ्लू वॅक्सिन हे त्यांना सीझनल फ्लू म्हणजे वातावरणामुळे वातावरणातल्या बदलामुळे होणारा जो सर्दी खोकला असतो त्यापासून त्यांना संरक्षण देतो. पण त्यामुळे त्यांचे एक्सरेब्रेशन जे असतात म्हणजे जे सीओपीडीच्या पेशंटला जे अटॅक येतात दम लागण्याचे ते कमी करू शकतो. त्याचप्रमाणे सीओपीडीच्या पेशंटला निमोनिया व्हायचे चान्सेस हे खूप जास्त असतात, कारण त्यांच्या फुफ्फुसाला डॅमेज झालेलं असतं. निमोनियाचा डोस देऊन आपण ते ते प्रमाण थोडं कंट्रोल करू शकतो. तर अशा प्रकारे वॅक्सिन घेऊन आपण त्यांना आजारी पडण्यापासून रोखू शकतो. त्याचप्रमाणे त्यांना जे काही ट्रीटमेंट चालू आहे इनहेलर, ती त्यांनी अत्यंत व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, कारण त्यामुळे सुद्धा त्यांचे सीओपीडी हा कंट्रोल राहणार आहे आणि पुढील आजाराचं एक प्रिव्हेन्शनच होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांना चेस्ट फिजिओथेरपी करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यासाठी जे काही फिजिओथेरपिस्ट असतील त्यांचा योग्य सल्ला घेऊन त्यांनी चेस्टचं रिहॅबिलिटेशन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांचं न्यूट्रिशन जे आहे ते सुद्धा त्यांनी चांगलं न्यूट्रिशियस खाणं खाणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांची प्रतिकारशक्ती चांगली राहील आणि आजारी पडण्याचं प्रमाण कमी होईल. त्याचप्रमाणे सीओपीडीच्या पेशंटनी थोडा का होईना पण रेग्युलर एक्झरसाइज करणं अपेक्षित आहे. म्हणजे जर त्यांचं चालणं फिरणं व्यवस्थित चालू राहिलं तर त्यांना त्यांच्या लंग्सचं फंक्शन व्यवस्थित राहील आणि त्यांचा आजार प्रोग्रेस होणार नाही. त्याचप्रमाणे फुफ्फुसाला इरिटेट करणाऱ्या सर्व वस्तू त्यांनी टाळणं गरजेचं आहे. म्हणजेच फॉर एक्झाम्पल धूळ असो किंवा धूर असो किंवा पुन्हा सिगारेटचा स्मोक असो किंवा एनी केमिकलचा जरी स्मोक असला किंवा केमिकलचा धूर असला तरी तो सुद्धा टाळणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे अस्थमाच्या पेशंटसाठी सुद्धा प्रिव्हेन्शन महत्त्वाचं आहे, ज्यामध्ये सुद्धा त्यांनी इन्फ्लुएन्झा आणि निमोनिया ही दोन्ही वॅक्सिन घेणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर त्यांनी ज्या गोष्टींमुळे त्यांचा अस्थमा ट्रिगर होतोय त्या सर्व गोष्टी टाळणं गरजेचं आहे. म्हणजेच धूळ, धूर, वातावरणातला बदल, थंड वस्तू, प्रवास, व्हायरल इन्फेक्शन या गोष्टींनी त्यांचा त्रास वाढू शकतो आणि त्या गोष्टी शक्य होईल तेवढ्या अवॉइड करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी दिलेले इनहेलरही व्यवस्थित घेणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचा अस्थमा तो कंट्रोलमध्ये राहील. अलर्जी कशापासून होते आणि त्याचा प्रतिबंध कसा केला जातो याचा वेगळा व्हिडिओ ऑलरेडी आपण बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. डिटेल प्रिव्हेन्शनसाठी तो व्हिडिओ पाहू शकता.
ॲलर्जी, अस्थमा, सीओपीडी या आजारांबद्दल जागरूकता निर्माण करण्यासाठी असे वेगवेगळ्या व्हिडिओ आपण बनवत आहोत. So this is a disclaimer that every doctor may have a different and his own view and treatment protocols. This is our protocol and we do respect others' view also. If there are any doubt, you can consult your doctor. For if you want to consult us, you can take our appointment by this number zero two three one two six six nine zero six seven. And if you want to do a video consultation with uh, Doctor Sainath Powar, you can do a, it on Docon app. So if you like this video, uh, please like it, subscribe it and uh, share it to needy uh, patients. Thank you.
मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा. हेल्थ रिलेटेड असेच इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नेक्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. जर तुम्हाला शंका असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून आम्हाला नक्की कळवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही आम्हाला ऑनलाईन कन्सल्टेशनसुद्धा करू शकता. Thank you.